तर गाईज, माझ्या बहिणीला सध्या चालू आहे 8वा महिना. या आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलेलेच असेल की ती प्रेग्नेंट आहे ते. आणि आता माझ्या बहिणीने फरमाईश केलेली आहे, तिला चिगळाच्या भाजीचे मुटके खायचेत अशी. तर आता होणाऱ्या आईचे डोहाळे पुरवणं हे माझं कर्तव्य आहे. सो that मी आता इथे घेतलेली आहे चिगळाची भाजी. आता ही कशी निवडायची हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग मी काही व्हिडिओज पाहिले यूट्यूबवरती. मग त्या काकूंनी सांगितलं की निवडायची नसते ही भाजी, फक्त अशी तोडून घ्यायची असते आणि मग खाली त्याची माती राहते आणि 3-4 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे आणि आपण इकडे पाहू शकता याचं हे जे एक्सेस वॉटर आणि काही माती होती ती निघालेली आहे. आता आपण रेसिपीकडे वळूया. मी रेसिपी बनवण्यासाठी घेतलेला आहे कांदा, लसूण, ओवा आणि जिरे. कांदा आपल्याला इथे बारीक चॉप करून घ्यायचा आहे. लसूण, ओवा आणि जिरे मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेत आहे. तुमच्या घरी सुद्धा असं कोणी प्रेग्नेंट आहे का आणि ज्याचे तुम्ही छान असे लाड पुरवतायत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं मी घेत आहे ज्वारीचं पीठ. तर पीठ आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार आपल्याला कमी जास्त घ्यायचं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी थोडंसं डाळीचं पीठ सुद्धा टाकलं होतं. तुम्हाला जर थोडे कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही रवा किंवा त्यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा नक्कीच घालू शकतात. आता यामध्ये मी बारीक कुटलेलं लसूण, ओवा, जिरे घालत आहे आणि त्याचबरोबर कांदा देखील घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता, पण ताईच्या प्रेग्नन्सीमुळे मी हिरवी मिरची घातली नव्हती. थोडीशी भीती वाटते पोट वगैरे दुखण्याची. Then मी यामध्ये काही बेसिक मसाले ॲड केले, जसं की हळद, लाल तिखट, मीठ, धने जिऱ्याची पावडर आणि तुम्हाला हवं तसं तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आता मी अंदाजेच सगळं टाकते, त्याच्यामुळे मला प्रमाण वगैरे असं एक्झॅक्ट काही सांगता येणार नाही, कारण मी काही मास्टर शेफ नाही आहे. पिठामध्ये पाणी घालण्याच्या आधी हे सगळे पदार्थ हाताने आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. फार घट्ट किंवा फार लूज असंही करायचं नाही, अगदी व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. माझी एक चूक इथे झाली, ती म्हणजे हरभऱ्याची डाळ घालायला मी विसरले होते, पण तुम्ही विसरू नका, हरभऱ्याची डाळ भिजत घाला आणि त्याच्यामध्ये टाका, त्याच्यामुळे खूप छान चव येते. त्यानंतर मी पिठाला तेल लावलं आणि छान असं ते पीठ मळून घेतलं. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी या पुरणाच्या चाळणीमध्येच हे मुटके बनवणार आहे. हाताला चांगलं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हाताला हे पीठ चिटकणार नाही. Then तुम्ही तुम्हाला हवे त्या शेपमध्ये हे मुटके बनवू शकता. कटलेटसारखे गोलसुद्धा बनवू शकता किंवा लांब लांब जसे मुटके असतात तसेही बनवू शकता. मी ऑलरेडी कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यामध्ये पाणी टाकलेलं होतं. कढईतल्या पाण्याला आता चांगली उकळी फुटलेली आहे. आता ही जाळी मी त्याच्यावरती ठेवणार आहे आणि एक 10 ते 15 मिनिटांमध्ये हे मुटके शिजून निघणार आहेत. हे आपल्याला ओपन ठेवायचं नाहीये, तर याच्यावरती आपल्याला झाकण सुद्धा ठेवायचं आहे. ही परात मी याच्यावरती झाकून ठेवलेली होती. झाकण ठेवल्यानंतर काही वेळातच सुगंध दरवळायला चालू झालेलं होतं. आता तुम्ही माझ्या लुककडे जाऊ नका, माझा अवतार आहे हे मला माहीत आहे, पण खाणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ना जे राहिलेलं मिश्रण होतं ते मी इडली पात्रामध्ये ट्राय करूया म्हटलं, कारण बरंच मिश्रण राहिलेलं होतं आणि इतका वेळ नव्हता, भूकही लागलेली होती ताईला. इडली पात्राला देखील चांगलं तेल लावून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मुटके बनवायला ठेवले. आपण इथे पाहू शकता, जेणेकरून माझं काम अगदी सोपं झालं होतं. सो आता मला असं वाटतं की लवकरात लवकर मला स्टीमर घेण्याची गरज आहे. 10 मिनिटानंतर ना मी चेक करून पाहिलं तर दोन्हीही पात्रातली मुटके अगदी छान असे शिजलेले होते. इडली पात्रातलेही शिजलेले होते आणि या चाळणीतले देखील शिजलेले होते. ते चेक करण्यासाठी मी चाकू घालून पाहिलं तर चाकू अगदी क्लीन येत होता बाहेर, त्यामुळे मग मी गॅस बंद केला. तर मंडळी, चिगळाच्या भाजीचे गरम गरम मस्त मुटके इथे रेडी झालेले आहेत. तर ज्यांची फरमाईश होती तर होणाऱ्या आईला आता आपण खाऊ घालूया. पण त्या आईने काय आम्हाला फोटो व्हिडिओ काढू नाही दिला, कारण ती खूप अवतारामध्ये बसलेली होती, म्हणून मग मीच खाऊन रिव्ह्यू देते. बघितलं ना मी किती हुशार आहे ते, मला सगळं काही बनवता येतं. तर मंडळी, मी बनवलेली मुटक्याच्या भाजीची ही चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी बनवलेली आहे. Thank you so much for watching. Like, share and subscribe to my channel. Keep supporting.